अयो माझा नवरा. कोण आहे ही साठवी? विनासन हे धंदे करता तुम्ही. कस काय आले तुम्ही सोबत बागेत?
अगं तिची बाग आहे ही.
तिची बाग आहे म्हणजे, तिची बाग आहे म्हणजे काय ती सोबत फिरायचं बागेत?
ती मला म्हणली तुमचं तिकीट काढायचंय, तुम्ही असे फिरू नका म्हणून तिकीट काढायला घेऊन चालली होती.
हा का तिकीट काढता नाही आलं तुम्हाला आधी? हा मी काय म्हंटल तुम्हाला, माझ्याशिवाय दुसरी पोरगी तुमच्या सोबत नकोय.
एक मिनिट, ह्यो कोणी इम्रान हाशमी?
यो हिचा नवरा आहे.
तुला सांगतो बघ कोमल, गाडी कधी पण पुसल्याशिवाय बाहेर पडायचं नाही, हे नियमच आहे.
तुम्हाला किती वेळा सांगितले मी माझ्याशिवाय दुसऱ्या बाईकडे बघायचं नाही म्हणून.
अगं पण मी कुठं बघितले? मी बघितलंच नाही. मी तुला सोडून कुठंच बघत नाही बाई. मी एकटा असल्यावर सुद्धा कुठं बघत नाही.
खरं तिची साडी लय छान होती हो. तसल्या कलरची एक साडी मला घ्यायला पाहिजे.
अगं तसल्या पिवळ्या कलरच्या साड्या दोन आहेत तुझ्याकडं.
बघितलं का नाही तुम्ही तिच्याकडे?
नाही ग, नाही बघितलं मी.
ए कोण आहे रे? ए कोण आहे? ए ए कोण आहे?
हा मीच आहे. काय रे अंधारे?
ए पाय घालतो का मध्ये भाई रे? हा
हा घाटला काय करतो, काय करतो?
काय करतो? थांब तुला दाखवावं लागल. थांब तू एक मिनिट. हे Siri, call my brother. Hello भाऊ, कुठे आहे तू? अरे एक जणांनी मला हाणलंय. हा लवकर ये, लवकर ये. थांब तुला दाखवतोच मी आता.
हा बोलो, इथंच आहे मी, काय करतो बघू आपण.
ए भाऊ, भाऊ समोरच आहे, सुट्टी नको देऊ त्याला.
त्या आईला लेट लय झालंय ऑफिसला. हो दादा, हे संत्रे कशी दिलीत?
संत्री 50 रुपये किलो.
50 ला किलो? बरं तुम्हाला एक प्रश्न विचारतो, ही संत्री हिरवी कशी काय?
हा, त्याच्या मागे लय मोठी स्टोरी आहे. एकदा काय होते, जुन्या काळातल्या राजाला लगीन करायचं असते, ते आजूबाजूच्या गावातल्या 1000 पुरी बोलवून घेतोय आणि संत्र्यांचं एक एक बी देतोय. तर त्याची अनेक अट होती. पोरगी सुंदर आणि बुद्धिवान पाहिजे होती, तर तो एकाच पोरगी बरोबर लगीन करणार होता. मग सगळ्या पोरींचा स्वयंवर झाला. प्रत्येक पोरगीनं राजाला पसंत केली, तर राजाने एकाच पोरगीला पसंत केला जिच्या हातात गुलाबाचं फुल होतं. मग राजाने विचारलं पोरगीला की तुझ्या हातात गुलाबाचं फुल कसं काय? तर पोरगीनं उत्तर दिले की जे तुम्ही बिया दिलता त्या संत्र्याच्या नव्हत्या, त्या गुलाबाच्या बिया होत्या. मग त्या राजानं पोरगी संग लगीन केला. तर सांगायची गोष्ट अशी, तर मला पण माहित नाही या संत्र्याचा रंग हिरवा कसा आहे. तुला घ्यायचं असलं तर घे, नाहीतर निघला वड्या.
अरे मग माझा टाइम कशाला वाया घालवलास? या अगोदर सांगायला काय झालं तुला?
तुला काय पाहिजे रे?
सफरचंद पाहिजे. का रे, सफरचंद लाल कशी आहेत?
हा, त्याच्या मागे एक लई मोठी गोष्ट आहे.
एक समोसा दे ना.
एक मिनिट हा. हे घे शेट.
ऐक ना, अजून एक समोसा आण ना.
हे घे शेट.
समोसा क्वालिटी आहे बरं का.
Thank you.
कुणी बनवली?
मीच बनवतो स्वतः.
चांगली चव आहे बरं का तुझ्या हाताला.
धन्यवाद.
आणि इकडे ना, अरे मी पुढच्या चौकात हॉटेल लागणार आहे, इथल्यापेक्षा तुला 2000 रुपये वाढवूनच देतो. येतो का माहिती का आम्हाला?
हे दुकान माझंच आहे आणि या दुकानाचा मी मालक आहे, कळलं का कुत्र्या? निघितून.
सर, मला सांगा, पूर्वीच्या लोकांमध्ये आणि आताच्या लोकांमध्ये काय फरक आहे?
पहिला मुली घाबरायच्या, मुलगा कसा भेटेल. आता मुलं घाबरतात, मुलगी कशी भेटेल. पहिला बाळांची नावं बारशामध्ये ठेवायची, आता प्रेमात पडून 2 दिवस झालं की पोरांची नावं तयार असतात. #तुझा अर्ध माझा अर्ध. पहिला टॉयलेटमध्ये पाणी घेऊन जायचे, आता मोबाईल घेऊन जातात. पहिला जेवणारे एका जागेवर बसायचे आणि वाढपी फिरायचे, आता वाढपी एका जागेवर उभारतात आणि जेवणारे फिरत असतात. पहिला काळी घरात कुत्रा जाऊ नये म्हणून गेटवर एक माणूस असायचा, आता माणूस घरात जाऊ नये म्हणून एक गेटवर कुत्रा असतो. पहिलातली काही माणसं बायकांचं नृत्य बघण्यासाठी जमिनी पण विकायची, आता लोक 299 रुपये मोबाईलवर बघतात.